चला, वंदनगडावर पुष्कळशा वास्तू तुम्हाला सुस्थितीत बघायला मिळतील. ह्याचं पुष्कळसं काम सुद्धा गड संवर्धन संस्थेने केलेलं दिसतंय, ज्यामध्ये हा जो एक महादरवाजा आपण खाली बघितला, ही तटबंदी आणि परत हा एक दरवाजा आपण व्यवस्थित केलेलं दिसतंय. चला, याला जवळून बघू आपण. हे बघा, इथे केलेलं काम तुम्ही बघू शकता. आणि हा सुंदर दरवाजा. आधी मित्रांनो या बाजूनी गडावर जायसाठी मार्ग होता, आता आणि हा दरवाजा जवळजवळ या लेवलपर्यंत बुजलेला होता पूर्णपणे, तो मोकळा करण्यात आलेला आहे. आणि बघा आता किती सुंदर दिसतोय. खरंच आपण आभार मानायला पाहिजे अशा दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्थेचे, ज्यांनी ह्या गडाची ही डागडुजी केलेली आहे. पुढे परत एक दरवाजा दिसतोय, त्यावर काहीतरी उर्दूमध्ये लिहिलेलं आहे, शिलालेख काही दिसत नसेल व्हाईट कलरमुळे, त्यावर उर्दूमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे. चला, ही पण एक चौकी वगैरे दिसते आतमध्ये, सैनिकांच्या राहायसाठी केलेली व्यवस्था आहे. आणि हे दार लॉक करण्यासाठीची अरेंजमेंट आणि चौकी. बघा, ते ढासळलेले अवशेष, झाडं वगैरे दिसत आहेत. आणि इथे चौकी आहे. हे बघा, हे ढासळलेला असा हा सगळा परिसर आहे. चला पुढे बघू आपल्याला काय बघायला मिळतंय ते.
मोठे मोठे दगड इथे येऊन पडले आहेत. हे नक्कीच वरच्या भागातून आले असतील इथे. आणि ही पायवाट अशी आता गडाच गडावर जाते.
अपना एक इधर रास्ता है.
इथे काहीतरी एक जुनं बांधकाम आपल्याला दिसतंय, पायऱ्या दिसतायत. नक्कीच इथे काहीतरी कोठार वगैरे असू शकतं जुन्या जमान्यातलं. आणि वर पण तुम्हाला तटबंदी दिसेल, म्हणजे आणखी आपल्याला चढायचं आहे वर.
वो ये देखो इधर कुछ तो अच्छा, ये क्या अपना
हे दगडा आहे ना तुझ्याजवळ? हा, तो इकडेच चढला होता वर. ध्यान रखना, दिखा तो फायरिंग सुरू.
झाड़ झाड़ झाड़
ही पायवाट वर जाते, त्याच्या आधी इथे एक आपल्याला चुन्याचा घाणा दिसतोय. यावर काही माहिती लिहिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता. गडाच्या बांधकामामध्ये प्रामुख्याने चुन्याचा वापर केला जाई. घाण्याच्या साह्याने चुना गडावरच बनवला जाई. यामध्ये गूळ, भाताचे तूस, पाणी इत्यादी पदार्थांचे मिश्रण दगडी जाताने बैलामार्फत फिरवलं जात असे. शिववंदनेश्वर प्रतिष्ठान, चंदन वंदनगड, त्यांनी ह्याचं संवर्धन केलेलं आहे, बघू शकता. इकडून आपण आलो, आता आपण या दिशेने गडावर चढू. चला, त्याआधी आपल्याला एक काडीची गरज होती, कारण इथे माकड आपल्याला त्रास देतोय. ते एकटंच असल्यामुळं थोडं ॲग्रेसिव्ह आहे, त्यासाठी आपण एक काळी घेतलेली आहे. विक्रमादित्य, तुम भी ले लो एक, देखना इसमें कांटे है लेकिन हाँ, वो पकड़ लो, उसके नीचे पकड़ो ना.
इधर.
अरे नीचे उधर जगह है ना बे, नीचे म्हणून राहिलं तिथं तर.
अरे इधर
हाँ हाँ चलो,
काटे.
बस होल्ड करना है, डराने के लिए कुछ नहीं करना है, खाना नहीं है तुमको. चलो टाइम पास करते हैं.
आतापर्यंत आपण दोन दरवाजे बघितले या गडावर येताना. पुढे बघू आपल्याला काय बघायला मिळते ते. इथून छान सुंदर जे परिसराचं दृश्य दिसतंय ते तुम्ही बघू शकता. हा समोर जो आहे हा चंदनगड आहे. इकडे काही पवनचक्क्या दिसत आहेत आणि हा आहे वंदनगड. आओ चलो जल्दी. पायऱ्या असल्यामुळे थोडं चढाई सोपी झालेली आहे. पायऱ्या नसत्या तर कदाचित चढायला कठीण गेलं असतं. चलो जल्दी आओ. तर जवळजवळ आपण किल्ल्याच्या टॉपवर माथ्यावर पोहोचतोय, म्हणजे बाले किल्ल्यात आपण पोहोचणार आहोत. आपण इथे विक्रमादित्यसाठी थांबलोय. तो थोडा घाबरतोय. त्याचं नाव बदलून आपल्याला फाटरुमादित्य करायचं आहे.
नहीं,
ये ये ना,
मैं लकड़ी फेंक रहा हूँ.
हम्म फेकून दे, माकड चावले <laughs> म्हणू नको. ये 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 लवकर, पुढं तर चढ. ते दगड फेकून दे, फेकून दे दगड. हा ये ये पकड माझा हात पकड, इकडे हात दे. असा आपला हा विक्रमादित्य आहे, ज्याचं नाव आपण आता बदलणार आहोत. चलो
आप सामने चलो
चल मग, चल चल.
पापा.
हा
हाँ.
अब सामने चलते रहो.
ते एका हातात मोबाईल आणि एका हातात विक्रमादित्यला आपण घेतलेला आहे आणि आपण गळ्याच्या माथ्यावर पोहोचलेलो आहोत. चलो, बघू शकता इथे आपण गड्याच्या माथ्यावर आलेलो आहोत. हो, एक सोलार सेल आणि हा आहे गडाचा माथा. इथून तुम्ही समोर जो हा बघताय हा आहे चंदनगड आणि इथून दिसणारे हे विहंगम दृश्य. चला आता बघू पुढे काय आहे.